अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. म्हणून गेला गुरु म्हणून गेला गुरुपाशी विनवीतसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊन आला असे. निरूप झालिया स्वामियांचे मागेन अपशम व्याधी व्याधीचे वर होता सदाशिवांचे होईल बरवे तुम्हासी. ऐकोनिया शिष्यांचे वचन बोले गुरु कोपोन माझे व्या व्याधिनिमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरांसी. भोगिले वाचोनी पातकांसी निवृत्ती नव्हे गा परियसी. जन्मांतरी बांधिती ऐसी धर्मशास्त्र असे जाणा. मुक्ती अपेक्षा ज्यांचे मनी निवृत्ती करावे पापधुनी शेष राहिली राहिलिया निर्गुणी विघ्न करीती मोक्षांसी. ऐसे परी शिष्यांशी गुरु सांगे परियसी. निरोप पुसुनी श्रीगुरुसी गेला ईश्वरा सम्मुखे. जाऊनी म्हणे ईश्वरांसी न लगे वर आपणासी नये गुरूंचे मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करोनी ओमकेशी गेला निर्वाण मंटपासी. बोला बोलावनी मस्तक देवांसी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे वास त्यांचे असे सांगावे मज प्रकाशुनी. सांगे ईश्वर विष्णूशी आश्चर्य देखिले परियसी. दीपक म्हणिजे बाळ बाळकेसी गुरुभक्ती करीतो अभिनव. गोदावरी तिरी ती गोदावरी तिखा गोदावरी तिखासी वेदधर्म म्हणिजे तापसी त्यांची सेवा अहर्निशी करीतो भावे एकचित्ते. नाही त्रैलोक्या त्रैलोकी देखिता ऐसे कोणी गुरुभक्ती करणार निर्वाणी. तेथे देखुनी माझे मनी अति प्रीती वर्धतसे वर देऊ म्हणे आप आपणू गेला होतो एक विष्णू. गुरुचे निरूप नाही म्हणून न घे वर परियसा. अनेक दिव्य सहस्त्र वर्षी तप करीती महाऋषी वर मागती अहर्निशी नाना कष्टे करोनिया. तैसा तापसी योगी यांसी नव्हे मन वर द्यावयासी. बलात्कारे देका देता कैसी वर न घे तो दीपक. तनु मन समर्पुनी तनु मन समर्पुनी श्री गुरुची सेवा करीतो संतोषी. त्रिमूर्ती म्हणून गुरुसी निश्चय केला असे देखा. समस्त देव माता पिता गुरूंची होय ऐसे म्हणत निश्चय केला असे चित्ता. गुरु परमात्मा म्हणोनी किती म्हणोनी वर्णू त्यांसी. अविद्या अंधकारासी तोची दीपक परियसी. कुलदीपक नाम सत्य धर्मज्ञान सर्व एक. गुरुची म्हणे तो दीपक चरण सेवा मनपूर्वक करीतो गुरूंची भक्तीने. इतुके ऐकुनी शाळ शाळगर धरू पहाव्या गेल पहाव्या गेला शिष्य गुरु त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला ते वेळी सांगतसे सांगितले होते विश्वनाथे अधिक अधिकत्व दिसे आणिक बहुते. संतोष होऊनी दीपकांते म्हणे विष्णू परियसा बोलावोनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी तु तुष्टलो तुझे भक्तीसी वर माग म्हणतसे. ते वेळी दीपक म्हणे विष्णूशी काय भक्ती काय भक्ती देखोनी आम्हासी वर देती प्रियसी काय कार्य सांग मज. दिव्य कोटी सहस्त्र वरुषी तप करीती अरण्यवासी त्यांसी करीतोसी उदासी वर वर न देसी नारायणा. मी मी तरी तुम्ही भजन नाही तुझे नाम स्मरण नाही बलात्कार येऊनी पाही केवी देसी वर वर मज. ऐकुनी दीपकांचे वचन संतोष झाला महाविष्णू सांगतसे विस्तारून तया दीपका प्रती देखा. मा गुरु भक्ती करीसी निर्वाणेसी म्हणून मी झालो संतोषी. जे भक्ती केली गुरुसी तेची आम्हासी पावले. तो नर जो नर नसेल गुरु भक्त जाण तोची माझा असे प्राण त्याचे वश्य झालो आपण. जे जे मागेन ते द्यावे माता पिता सेवा करीती तेची सेवा मज पावती. पती सेवा स्त्रिया करीती तेची मज पा पावे जाना. एखाद्या भल्या ब्राह्मणासी यती योगेश्वर तापसी नमन करीती भक्तीसी तेची मज पावतसे. ऐसे एकोनी दीपक नमिता झाला अनिका विनवितसे एक सिद्ध म्हणे द्विजासी एके विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझ्या मानसी. वेदशास्त्र मी मासांसी देणार असे आम्हासी गुरुपासून सर्व ज्ञान त्रिमूर्ती होते आम्हाधीन आमुचे देव गुरु जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य त्याचेनी आम्हा परमार्थ काय दूर असे सांगा समस्त योगी सिद्धजन. गुरु वाचुनी होय ज्ञान ज्ञान होताची ईश्वर आपण केवी दुसरे अंग केवी दुसरे असे सांगा. जो द्याल वरू तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज या याची कारण श्री गुरु भज भजतसे परियसा. संतोषोनी महा श्री महाविष्णू धन्य धन्य माझा प्राणू तुची शिष्य शिरोत्तनु बाळभक्त तुझी माझा काहीतरी माग आता दे वर देईन सर्वथा. आला होता विश्वनाथा दुसरे न आलो आपण द्यावया. आमुचे मन संतोष संतोषासी वर माग जे मागसी आम्ही झालो तुझे वंशी जे जे पाहिजे ते देऊ आता. दीपक म्हणे विष्णूंशी जरी वर आम्हा देशी गुरुभक्ती होय अधिक मानसी तैसे ज्ञान अनिक द्यावे. गुरु स्वरूप आपण ओळखे तैसे ज्ञान दे देई देखे या या परते न मागे. अनिक म्हणून चरणी लागला दिद दिदला वर सांग सांग पाणी संतोषोनी बोले वाणी संदीपाक शिरोमणी माझा माझा प्राण सखा होशी तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. अनेक जरी आम्हा पुसशी सांगेन एक एक चित्ते लौकिक बुद्धी असे जैसी धर्माधर्म सुमनेसी उत्कृष्टाहुनी उत्कृष्टेसी स्तुती करी गा श्री गुरुसी. जे जे समयी श्री गुरुसी तू भ तू भक्ताने स्तुती करीसी त्याने आम्ही होऊ संतोषी. तेची आम तेची आमुचे स्तुती जाना. वेद वाचिती सांगती वेदांत अभ्यास अहर्निशी वाचिती जन भक्तीसी आम्हा पावे अवधारी. बोलती वेद सिद्धांतु गुरु गुरुची ब्रह्म ऐसे म्हणतू याची कारणे गुरु भजतू सर्व दे देवता तुझ वश्य. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण तयामध्ये बुडतांची क्षण केवी होय परियसा. ज्याचे हृदयी गुरु स्मरण तोची त्रिलोकी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. श्लोक. यदा मम शिवस्यापि ब्रह्मणो ब्राह्मणस्य हि अनुग्रहो भवेन्न भवेन्नरना सेव्यते सद्गुरु सदा. टीका. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा तरी देता वरू फलप्राप्ती होय गुरु गुरु सदा. टीका. फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रिमूर्ती याची कारणे ऐसा वर दीपकां दीपकांसी दिदला विष्णू परियसी. ब्रह्म सांगतसे कलीसी एक चित्ते परियसा. वर लादोनी दीपक गेला गुरु गुरुचा सम्मुख. पुसतसे गुरु एक तसा शिष्या दीपकांसी एक शिष्या कुळदीपका काय दिले पिनायका विस्तारोनी सांगे एका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे श्री गुरुसी वर दिदला ऋषिकेशी म्या मागितले तयासी गुरु भक्तिभावे म्हणून गुरुसी सेवा तत्परेसी अंतकरण दृढ ऐशी वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमच्या चरणी संतोष होनी तो श्री गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू जिवंत होय. तुवा स्थिरू काशी पुरवास करी तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी विश्वनाथ विश्वनाथ तुझे आधी मने श्री गुरु संतोष होय होऊनी तुझे स्मरण जे करीती त्याचे कष्ट निवारण होते. श्री श्रियायुक्त जे नांदती तुझे स्मरण मात्रेसी येणे परी शिष्यांशी प्रसन्न झाला परियसी. दिव्य देह दिव्य देह तत्क्षणेसी झाला गुरु वेद धर्म शिष्यांशी पाहावया वासु कुष्ठी झाला महाक्लेशू तो तापसी अतिविशेषू त्यांची केसी पाप राहे लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा ऐसी पाप जाये सहस्त्र जन्मींचे तया काशी काशी नगरात धर्म अथवा अधर्म अधर्मरत वास करीती क्वचित पुनर्जन्म नाही जाना. सूत म्हणे ऋषीश्वरांसी याने प्रकारे कलीसी सांगे ब्रह्मा परियसी शिष्य दीपक आख्यान सिद्ध म्हणे नामकरणी दृढ मन असावे याचे गुणी तरी तरीच तरेन भवारणी गुरु गुरुभक्ती असे येणे विधी. श्लोक. यत्र यत्र दृढा भक्ती यदाकश महा महात्मना तत्र तत्र महादेवा प्रकाशमुपगच्छति. टीका. दृढ भक्ती असे जयापासी त्रिकरण सहित मानसी तोची लादे ईश्वरासी ईश्वर होय तया वश्य. गंगाधराचा नंदुनु करीतसे श्रोतया नमनु न म्हणता न्यून्य पूर्णु माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्प कल्पता परमकथा कल्पतारो श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संदर्श संदर्शन चतुर चतुर्युग प्रारंभ कलियुग ब्रह्मसंवाद वेदधर्म सं वेदधर्म संदीपक वा आख्यान महिमा वर्णन नाम द्वितीयोध्याय प्रसंग दोन. ग्रंथ.